नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे झटपट होणारा ब्रेड पकोडा. त्यासाठी मी आधी भाजी तयार करून घेणार आहे. आता मी कढईमध्ये तेल टाकून त्यात टाकणार आहे जिरं. जिरं तडतडल्यावर टाकणार आहे मोहरी. आणि मी आता टाकणार आहे एक चिरलेला कांदा. कांद्याला छानपैकी गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा, आपला कांदा आज झालेला आहे. आता मी त्यात टाकणार आहे चवीनुसार मीठ, घरगुती भुऱ्या मिरच्यांचा मसाला मिरची, थोडीशी हळद, गरम मसाला आणि छानपैकी आता हलवून घेणार आहे. आता मी त्यात टाकणार आहे उकडलेले बटाटे. आणि बटाटे टाकून छानपैकी मिक्स करून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा, आता मी टाकत आहे वरतून कोथिंबीर. आता मी बेसन दोन घेतलेला आहे, दोन वाटी बेसन, ओवा, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. आता मी सर्व मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून एक बॅटर तयार करून घेणार आहे. हे बॅटर आपल्याला जास्त घट्ट पण आहे आणि जास्त पाणी पण करायचं नाही आहे. मग आपलं बॅटर करून तयार आहे. आता मी घेतलेले आहे दोन ब्रेड. आता मी त्यावर टाकत आहे भाजी. भाजीला छानपैकी पसरून घ्यायचं आहे. आता तेव्हा मी दुसरी ब्रेड हे ठेवून देणार आहे. आता मी याला चाकूच्या सहाय्याने कापून घेणार आहे. आता आपण याला तळून घेऊया. मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ब्रेडला छानपैकी बेसनमध्ये डुब भिजवायचं आहे, छान सगळीकडे लागलं पाहिजे, व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं. आणि आता आपण त्याला तळून घेणार आहे.